मैं आसाम हूँ.
हाय हॅलो नमस्कार. तर मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आजचा ब्लॉग करूया सुरू. तर आजचा ब्लॉग खूप असा स्पेशल आहे, कारण की आज आहे आपल्या कॅम्पमध्ये भरपूर अशी मोठी पार्टी. तर पार्टी म्हणजे टी पार्टी टी पार्टी वगैरे दुसरी काय सिम्पल पार्टी नाही, भरपूर मोठी पार्टी, संपूर्ण कॅम्पसमधल्या सगळ्या लेडीज स्पेशलच पार्टी आहे. कारण की आमच्या चीफ मॅडम आलेल्या आहेत, कारण की नवीन चीफ आलेत ना, तर त्यांच्याच काहीतरी मॅडमची स्वागत निमित्त पार्टी ठेवलेली आहे मोठी अशी, म्हणजे B R B R O दिनानिमित्त असं काहीतरी पार्टी होती, पण ती उद्या का परवा आहे, पण त्या अगोदरच थोडं लवकरच ठेवलं, कारण की एक मॅडम पोस्टिंग जाणार होत्या ना, तर त्यांनी थोडी रिक्वेस्ट केली, मग तो प्रोग्राम काहीतरी आज ठेवला, नाही तर बी आर ओ डे काय आज नाही आहे, पण त्यानिमित्तच पार्टी आहे आणि त्यात म्हणजे त्या मॅडमचं स्वागत पण करायचं आहे, तर यामुळं काहीतरी ही पार्टी ठेवली. तर दोन तीन दिवसांपासून आहे ना म्हणजे याचीच तयारी चालली आहे. तर त्यामध्ये भरपूर बायकांनी पार्टिसिपेट केले, कोणी डान्समध्ये तर कोणी आपल्या फॅशन शोमध्ये, तर भरपूर असं काही प्रोग्राम्स आहेत, तर भरपूर असे एन्जॉय पण होणार आहे आज पार्टीमध्ये. तर त्याच निमित्त आजचा काहीतरी आपला ब्लॉग होणार आहे स्पेशल असा, तर थोडा पण मिस नका करू, नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा. यामुळेच मी घरातल्या संपूर्ण असं काम ना भरपूर लवकर आवरून घेतलंय. हा देते म्हणजे यामुळेच ना मी घरातलं सकाळी लवकर उठून आहे ना, चक्क म्हणजे मी पाच वाजता उठले होते, संपूर्णाचा स्वयंपाक वगैरे करून दहा वाजता बस येणार आहे आपल्याला न्यायला, तर तिथं जायला, तर तोपर्यंत सगळं काय आवरलं पाहिजे. आणि स्पेशली म्हणजे मी पण त्यात पार्ट घेतला, यामुळे आरूला बघायचं, सगळं काम करायचं, स्वतः पण रेडी व्हायचंय. आता मी काहीतरी ना पंजाबी लुक क्रिएट केलाय, म्हणजे आपलं प्रत्येक स्टेटचा आपल्याला एक विशेष असं दाखवायचंय म्हणजे लुक त्यांचा. तर प्रत्येकाने काही ना काही घेतलंय, तर महाराष्ट्रातील आपल्या भरपूर अशा बायका झाल्या, तर नऊवारी वगैरे त्या काय घालणार आहे, यामुळं मी ना म्हणजे यामुळंच म्हटलं आता महाराष्ट्रातल्या दोन बायका झाल्यात काहीतरी त्या नऊवारी घालणार आहे, यामुळं मी म्हटलं मी पंजाबी स्टाईलचं करते आणि सोपं पण आहे ना आपला पंजाबी लुक, म्हणजे पंजाबी ड्रेस घालायचा, त्याचबरोबर आपली एक इथला परांदा बांधायचा, भात सिम्पल लुक होतो. आणि मला एवढं जमणार पण नाही आरूमुळं, कारण की फौजींना पण ड्युटी आहे, मला तिला एकटीलाच म्हणजे ॲडजस्ट करावं लागेल तिथं, आणि तिथं इतकी शरारती आहे ना की बास, यामुळं म्हटलं चला सिम्पलच लुक करूया. तर दोन दिवस तयारी केली मस्त अशी फॅशन शोची, चालायची वगैरे, आपला मस्त असा टीव्हीमध्ये जसा रॅम्प अप असतो ना तसाच होणार आहे, मस्त असा प्रोग्राम होईल, त्यामुळे आपला व्लॉग नक्की कंटिन्यू करा इथून पुढे. तर चला आता पहिल्यांदा मी तयार होते, दहा वाजता बस येणार आहे. आता तसे आठ सदोतीस आठ सदोतीसच झालेत, यामुळं गडबड गडबड मला काही कळणार पण काय बोलते मी काय नाही एक्साइटमेंटमध्ये. तर चलो आता काहीतरी आवरायला लागूया, म्हणजे इतक्या लवकर नाही, थोड्या वेळाने लागू. म्हटलं थोडाफार ब्लॉग तुमच्यासोबत म्हणजे आपला कंटिन्यू होईल तोपर्यंत. तर चलो आता तिथे गेल्यावर आपला ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. मी माझा लुकचा पण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेन. तर चलो आता इथून पुढे आपला ब्लॉग काहीतरी कंटिन्यू करू. आणि काहीतरी आपले व्हिडिओ तुम्ही नवीन ज नवीन जर बघणारे असतील ना तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत नका जाऊ, कारण की आपल्या व्हिडिओमध्ये डेली असेच छान छान ब्लॉग येत असतात. त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओ पण मी नेहमी अपलोड करत असते. तर चलो आता इथून पुढे काहीतरी आपला ब्लॉग बघू.
तर चला आता फायनली म्हणजे रेडी होण्यासाठी मी आहे ना आता इथं कुठंतरी लागले होते, कारण की बस आहे ना भरपूर लवकर येणार होती, म्हणजे दहा वाजताच येणार होती आणि गाडी येऊन दारात थांबली की मग काहीतरी आवरायला सुचतच नाही. यामुळं म्हटलं चला आता सकाळी लवकर उठण्याचा फायदा हाच, म्हणजे सगळे काही कामं वेळेवर आवरतील. यामुळं म्हटलं चला आता कुठंतरी आवरायला घेते पटकन. मग इथं पहिल्यांदा ना सगळ्यात मी केसाचाच आवरणार होते, कारण की सगळ्यात मी मोठा पंखा हाच होता माझ्यासाठी. म्हणजे मी आता घेतला होता पंजाबी लुकसाठी, म्हणजे तो क्रिएट करण्यासाठी मी काहीतरी पार्ट घेतलेला आहे ना, यामुळं मला काहीतरी आता समोर बिंदी लावून त्यामध्ये लॉंग अशी म्हणजे आपलं विणी घालायची, म्हणजे त्याला परांदा म्हणतात, तर तो परांदा पण बांधायचा होता मला विणीसोबत. आणि हे मी कधीच ना पहिल्यांदा म्हणजे असं कॉलेज टाईमला पण कधीच असं मी असा पंजाबी लुकमध्ये भाग घेतलेला नव्हता. महाराष्ट्रीयनच नेहमी नऊवारी वगैरे घालायची, तर ते मला परफेक्टली जमते आता. पण हे काहीतरी पहिल्यांदाच केलं, यामुळं थोडं वाटत होतं आता येईन का नाही, लवकर घालता येईन का नाही. यामुळं म्हटलं लवकर केसांचंच मी घेणार होते आवरण्यासाठी, कारण की हाच मोठा माझ्यासोबत म्हणजे रिस्क होती की जमतंय का नाही, जमतंय का नाही, नाही तर मग खूपच अवघड होणार होतं. यामुळं म्हटलं हेच करूया. आणि फायनली कशी तरी आहे ना दोन तीन वेळा, आता तुम्हाला व्हिडिओ तो एकदाच दाखवले मी, पण मी खरं तर रिअलमध्ये ना दोन तीन वेळा असं म्हणजे केस मोकळे सोडून पुन्हा एकदा बांधून बघितले, सोडून बघितले, असं दोन तीन वेळा केलं तर मी तेव्हा कुठंतरी फायनली म्हणजे चांगली अशी मधी बिंदी वगैरे घालून मला पफ वगैरे फायनली काहीतरी मस्त असा पाडता आला. आणि आता फायनली मी आहे ना पफमध्ये बिंदी वगैरे घालून मस्त असं म्हणजे रेडी झालता आता पुढचा काहीतरी लुक माझा. तर छान दिसत होता ना सांगा कमेंटमध्ये. तर पंजाबीमध्ये आता म्हणजे त्यांच्या तर म्हणजे असं मोठाले हार वगैरे आणि बिंदी पण त्यांची मोठीच असते परांद्यासोबत, तर यामुळं माझ्याकडं काही नव्हती. मग मला कुठंतरी मी कुठून तरी अवेलेबल केली, म्हणजे भेटली मला ती तर कोणत्या तरी ताईंकडून, त्या आमच्या शेजारच्या, तर त्यांनी मला हे काहीतरी दिलता पूर्ण असा सेट, तर खूप मदत झाली त्यांचीही. तर तो काहीतरी मस्त असा बिंदी वगैरे लावून घेतली आणि हा आता पना परांदा बांधायचा होता मला काहीतरी, यामुळं सुरुवातीला अशी काहीतरी वेणी घालून घेतली होती. आणि मी यूट्यूबवर ना याच्या अगोदर पण व्हिडिओ बघितले होते, म्हणजे मी परांदा कसं काय बांधायचा काय असं वेणीसोबत नाही का, पण तरीसुद्धा एवढं काय म्हणजे आपल्याला आयडिया येत नाही फायनली म्हणजे कसं काय करावी. तरी मग मी काय केलं म्हटलं आता जाऊ द्या, त्यांनी सांगितलेलं आपल्याच डोक्या डोक्याने कुठंतरी करा. आणि हे बघून आता तुम्हाला वाटतच असेल की हिला म्हणजे काहीतरी डो मिस्टेक होत होती माझ्याकडूनच, की म्हणजे आता कसं बांधू कसं बांधू हेच चाललं होतं डोक्यात. पण फायनली मी कुठंतरी घेतलं आणि दोन तीन वेळा, आता व्हिडिओत काय दाखवलं नाही तुम्हाला, पण मी दोन तीन वेळा असं सोडलं, पुन्हा बांधून बघितलं आणि मग हा कुठंतरी फायनली मी परांदा बघा बांधून घेतला होता मस्त असा. आणि <laughs> मी ट्राय पण करून बघत होते आता मला फॅशनमध्ये म्हणजे फॅशन स्टाईलमध्ये तिथे गेला होता काय करायचं आहे नेमकं, तीच काहीतरी तयारी चालली होती मस्त अशी. तर चला आता फायनली जे सगळ्यात अवघड काम होतं ना या लुकमध्ये ते काहीतरी मी पहिल्यांदा करून घेतलं.
म्हणजेच परांदा वगैरे मस्त विणी वगैरे बांधून घेतली आणि पुढं असा पफच ठेवला होता, कारण की तो तर माझी फेवरेट हेअरस्टाईल आहे, तर यामुळं तर मस्त असा लुक दिसत होता यामुळं. आणि मस्त असं ना मी दोन तीन चार रबरनी मस्त असं पॅक करून टाकला होता परांदा, जेणेकरून ना तिथे गेल्यावर माझी फजिती व्हायला नको, ऐनवेळी म्हणजे सुटायला नको. यामुळं ते काहीतरी मेन होतं मेकअपमधलं संपूर्ण असं. मी याच्या अगोदर कधी केलं नव्हतं ना, तर यामुळं तर मस्त असं बांधून घेतलं सगळं काही. आणि आता फायनली मी ड्रेस वगैरे काहीतरी घालून रेडी झालते. आणि मी आहे ना हा पंजाबी लुक म्हणजे यासाठीच घेतला होता स्पेशली, कारण की मला नऊवारी म्हणजे महाराष्ट्रातल्या आपल्या दोन तीन बायका आहेत, तर त्या दोन बायका नऊवारी घालणार आहे आणि मी आपली काहीतरी पंजाबीमध्ये घेतला, कारण की नऊवारी म्हटलं नकोच, कारण की नऊवारी जर घातली तर त्यासोबत भरपूर असा मेकअप वगैरे, त्याचबरोबर साडी घालणं, लेकराला सांभाळणं हे खूपच जास्त अवघड होतं. यामुळं आरू काय माझ्यावर माझ्याकडेच होती आज तिची जबाबदारी, कारण की फौजी तर ड्युटीला जाणारच होते, त्यांना काही सुट्टी नाही, कारण की हा फक्त लेडीज स्पेशलच आमची म्हणजे प्रोग्राम होता हा B R O Day स्पेशलचा. तर यामुळं मग म्हटलं जाऊ दे, मला कुठंतरी या लुकमध्ये ना चांगलं दिसन पण मी चांगली आणि मला म्हणजे आरूला सांभाळता पण येऊन म्हणजे येऊ येईन असं योग्य असं, तर यामुळं मी खास करून हा लुक घेतला होता. तर तो कुठेतरी मला सूट पण झाला, चांगला जमला पण होता. आणि काहीतरी त्या दोन ताई म्हणजे त्या नऊवारी लुक घालणार होत्या आपला महाराष्ट्राचा स्पेशल असा. तर मी म्हटलं चला आता दोन तीन वेळा तर नऊवारी घातलेली आहे, कायमच आपण घालतोच, थोडं मा आपलं पंजाबी स्टाईल पण बघूया करून कसं काय वाटतंय कसं काय नाही, तर ते सुद्धा मला जमलं मस्त असं. आणि हा पंजाबी सूट वगैरे मी मस्त असा घालून घेतला, छान असा मला एकदम रेड कलरचाच लागत होता सूट, तो मला भेटला पण मस्त असा, तो खूपच छान दिसत होता, कारण की असा थोडा डार्क लुक आता फॅशनमध्ये जरा छान वाटेल ना पंजाबीचा, तर यामुळं. तर फायनली मी आपला केसाचा परांदा वगैरे घातला, केस आवरून झालते आता. मग तो काहीतरी सेट वगैरे घालून घेतला, बिंदी लावली, कानातले वगैरे घालून घेतले. आणि आता कुठेतरी बांगड्या घालायच्या होत्या, बांगड्याची पण तीच पंचायत पडली होती, आता कोणत्या घालू, पण म्हटलं चला मल्टी कलरमधून माझ्याकडे भरपूर अशा अवेलेबल होत्या आणि त्या पण मी एकदाच घेतल्या होत्या, मी ऑनलाईन घेतल्या होत्या. लिंक पाहिजे असेल तर देईन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी, तो खूप छान आहे त्या. मग मल्टी कलरमधून घालून घेतल्या अशा प्लेन अशा, तर छान वाटत होत्या. तर पंजाबी स्टाईलमध्ये पण त्या बायका म्हणजे अशा हात भरून बांगड्या घालतात ना, चुड्या म्हणजे चुडा म्हणजेच, तर खूप छान वाटतो. तर चला आता इथं काहीतरी घरी सगळं काही आवरून घेतलं. मग पुष्पा दिदीच्या इथं गेले तर ती म्हटली चला माझ्यापाशीच मेकअप करून घे तू सगळा, कारण की तिच्या केसाची हेअरस्टाईल मलाच करून द्यायची होती जुडा वगैरे घालून. मग तिच्यापाशी आम्ही दोघींनी मिळून मस्त असा मेकअप करायला सुरुवात केली. तर मी इथं तिचंच काहीतरी संपूर्ण प्रोडक्ट वगैरे म्हणजे सगळं काही वापरत होते, कारण की माझ्याकडे एवढं काय अवेलेबल नव्हतं होतं, पण म्हटलं चला आता हिचंच काहीतरी वापरून मस्त असा मेकअप करते, कारण की तिच्याकडे मस्त असे सगळं काही उपलब्ध असतं, कारण की ती एक आहे मेकअप आर्टिस्ट, यामुळंच काहीतरी. तर मग तिच्यापाशीच घेतलं लगेच आवरायला, मी संपूर्ण असं फाउंडेशन वगैरे लावून घेतलं. फिटमीचं फाउंडेशन होतं तर यामुळं खूपच छान असं ब्लेंड होत होतं, तर म्हणजे हातानेच करता येतं ब्ले ब्लेंड आपल्याला, ते ब्लेंडरनीसुद्धा करू शकतो, पण हातानेच बघा किती मस्त असं ब्लेंड झालं आहे ना संपूर्ण तर आपल्या स्किन स्किनवर.
तर मस्त असं वाटत होता संपूर्ण चेहरा एकदम मस्त असं असं माझ्या स्किनला सूट होऊन गेलं. आपल्या माझ्या स्किन स्टो म्हणजे स्किन टोन टाईपच होतं ते काहीतरी. तर यामुळं तर इथं काहीतरी फाउंडेशन लावलं, मस्त असं कॉम्पॅक्ट वगैरे लावून घेतलं आणि ह्या दोनच प्रोडक्टमध्ये बघा आता किती छान मस्त असा लुक झाला आहे माझा. तर याची लिंक जर पाहिजे असेल ना देईन मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. हे प्रोडक्टसुद्धाच खूपच छान आहेत. फिटमीचे लॅक्मेचे मी वापरते, पण फिटमीचे काहीतरी ही वापरते, पण हा सुद्धा खूपच छान आहे फाउंडेशन आणि कॉम्पॅक्टसुद्धा फिटमीचाच होता. तर मस्त असा लुक झाला होता माझा, सिम्पल असाच होता यामुळं. आणि आता फायनली हिचा काहीतरी जुडा बांधून द्यायची तयारी चालू होती इथं. तर म्हटलं चला आता हिचा जुडा बांधून देते मस्त असा. तर सगळं काही इकडं म्हणजे हिच्याकडं सुद्धा उपलब्ध नव्हतं. तर आम्ही सगळ्यांनी मिळून असंच इकडून तिकडून सगळ्या बायकांकडून मिळून आहे ना शोधून काढले सगळं काही जे नाही ते. तर सगळं काही हिचं मस्त असा जुडा वगैरे बांधून दिला. पुढचं वळण तिला म्हटलं तूच तुझ्या पद्धतीने घे, जेणेकरून मला पण सोपं जाईल. तर मस्त असं ते काहीतरी जुडा वगैरे बांधला. त्याला पिनअप तर एवढं जास्त केलं होतं ना की बास, म्हणजे सगळ्यात जास्त भीती हीच होती की म्हणजे तिथं कार्यक्रमात गेल्यानंतर ऐन वेळेस असं सुटलं किंवा काही झालं तसं काय आपल्या पिन वगैरे काही सोबत असतात ठेवल्या होत्या, पण प्रत्येक गोष्ट काय उपलब्ध नसणार ना, यामुळं म्हटलं घरूनच सगळं काय आवरून गेलेलं परवडणार आहे. तर यामुळं आणि तिने काहीतरी आहे ना तिच्या इकडचाच म्हणजे आसामी लुक असा मस्त असा क्रिएट केलता. तर त्यांच्या इकडं आसामी साडी ना अशा पद्धतीने नेसली जाते, म्हणजे आपल्या पद्धतीची सारखी नाही आहे, वेगळी पद्धत आहे तिची काहीतरी, पण ती आता संपूर्ण तुम्हाला दिसेनच कसं काय आहे कसं काय नाही. तर मस्त अशी वाटते ती सुद्धा. तर तिने काहीतरी तो आसामी लुक क्रिएट केला होता. प्रत्येक बायकांनी म्हणजे आपल्या आपल्या स्टेटचं मस्त असं वेगवेगळं काहीतरी लुक लुक असा क्रिएट केला होता. कोणी महाराष्ट्रीयन, कोणी पंजाबी, तर कोणी आसामी, तर कोणी आपलं बिहारी, तर असं सगळ्या प्रकारचे म्हणजे हे लुक क्रिएट करायचं सगळ्या बायकांनी ठरवलं होतं. त्यामध्येच आमचा फॅशन शो होणार होता मस्त असा. तर त्यासाठी इतक्या इस्का म्हणजे एक्सायटेड होतो ना आम्ही सगळ्याजणी मिळून. तर यामुळं फायनली दोन दिवस म्हणजे मेहनतीची तयारी करून हे करून म्हणजे खूपच जास्त धावपळ करून फायनली हा दिवस काहीतरी आला, म्हणजे ज्याची आम्ही वाट बघत होतो तोच काहीतरी. तर फायनली लुकचा आता खरं तर हा प्रोग्राम म्हणजे ना B R O day special होता. याचा vlog ना थोडासा येण्यासाठी म्हणजे थोडासा लेट झाला आहे, त्याबद्दल सॉरी. तर चला आता फायनली आमच्या दोघींचा पण लुक मस्त असा क्रिएट झाला आहे. आणि मी माझी इथं थोडीफार ॲक्टिंग करायची काम चालली होती, कारण की कुठंतरी मला पंजाबी लुक खूपच छान वाटत होता माझ्यासाठी. तुम्हाला कसं वाटतंय ना सांगा कमेंटमध्ये. तर चलो आता फायनली कुठंतरी आवरलं सगळं काही. आणि आता पुष्पाचा पण मस्त असा म्हणजे तिचा पण लुक दाखवून देते तुम्हाला फायनली कसं काय आहे कसं काय नाही. तर बघा आता दोघींचा पण लुक मस्त असा एकच नंबर दिसत होता. तिचा काहीतरी आसामी आणि माझा काहीतरी पंजाबी स्पेशल, ते एकच नंबर वाटत होता ना. तर एकच नंबर आहे लुक, आम्ही दोघींनी घरच्या घरीच क्रिएट केला होता मस्त असा.
ये आसामी और ये पंजाबी.
मैं आसामी.
<laughs> तर चला आता फायनली आमच्या दोघींचे काहीतरी नखरे वगैरे उरकले, म्हणजे काम वगैरे उरकलं, सगळं काही आवरणं झालं. आणि हे बघा आता फायनली आम्ही काहीतरी प्रोग्राम हॉलमध्ये पोहोचलो होतो कुठेतरी, खूपच जास्त मेकअप वगैरे करून आणि धावपळ करून सकाळच्या कामामधली. तर सगळ्यांनी काहीतरी मस्त असं आमच्या अगोदर येऊन बसले होते आणि आम्हालाच खरं तर लेट झालं होतं, म्हणजे एवढं नाही, थोडंफार झालं होतं लेट, पण एवढं नव्हतं झालं. तर फायनली कार्यक्रमाला मस्त असे हजर झालो आणि पहिल्यांदा सगळ्यात सुरुवातीला मॅडमनी मस्त असा दीप वगैरे दीप प्रज्वलन वगैरे केलं. मग कार्यक्रमाला सुरुवात होणार होती तिथून पुढं. तर म्हणजे B R O day special पण कार्यक्रम होता, त्याचबरोबर आमच्या नवीन चीफ मॅडम पण आल्यात काहीतरी, तरी त्यांच्याच म्हणजे आगमना म्हणजे त्यांच्याच काहीतरी आगमनासाठी पण असं दोन्हीच म्हणजे एकत्र प्रोग्राम असे मस्त असा ठेवण्यात आला होता. तर ते काहीतरी दिसत असेल तुम्हाला पुढे. आता मस्त असं किती छान प्रकारे नियोजन, त्याचबरोबर डेकोरेशन वगैरे केलेलं आहे त्यांच्या स्वागतमध्ये, त्याचबरोबर B R O day special असा होता ना, तर यामुळं पण, आणि फक्त लेडीज स्पेशलच पार्टी होती. तर तिथं काहीतरी समोर त्यांचं दीप प्रज्वलन वगैरे चाललं होतं. मग कार्यक्रमाला आम्ही कुठंतरी सुरुवात करणार होतो. तर बघा आता प्रत्येक बायका किती मस्त अशा नटून खटून आल्यात सगळ्या, काहीतरी वेगवेगळ्या साड्या घालून किंवा वेगवेगळे लुक करून. तर बघा आता फायनली म्हणजे त्यांचं काहीतरी welcome song त्यांचं म्हणजे चाललं होतं इथं गायचं काम. तर या लेडीजनी मस्त असं welcome song घेतलं होतं इथं, त्यामध्ये पार्ट तर प्रत्येकाने घेतला आहे वेगवेगळ्या ह्याच्यात. तर ते काहीतरी सुरुवातीला welcome song होणार, मग बाकीचे प्रोग्राम होणार होते. तर तेच काहीतरी फर्स्ट त्यांनी गायला घेतलं. त्याचा थोडाफार व्हिडिओ ना मी तुमच्यासोबत शेअर करते पुढे, तुम्ही ते पाहू शकतात कसं काय आहे कसं काय नाही. तर चलो आता तेच काहीतरी बघून घेऊया कसं काय आहे कसं काय नाही. तर पहिल्यांदाच यांचं काहीतरी welcome song होऊन नंतर असा मस्त असा डान्स चालू होता इथं म्हणजे आता. तर चला आता म्हणजे इथे ना डान्सचा प्रोग्राम काहीतरी त्या दीदीचा संपला होता आणि आता फायनली म्हणजे फॅशन वीकचं चालू होता आमचा प्रोग्राम म्हणजे इथं. तर या अगोदर ना इथं म्हणजे एक दीदीने गाणं पण गायलं होतं मस्त आणि सुंदर असा आवाज होता तिचा पण, पण तो व्हिडिओ मी काही घेऊ शकले नाही कारण की आम्ही ऑलरेडी स्टेजवर पोहोचलो होतो, कारण की हा आमचा फॅशन वीकचा ना प्रोग्राम सुरू झाला होता, यामुळं मी तो काही घेतला नाही. नंतर मला तो व्हिडिओ भेटला पण नाही, तर यामुळं हा काहीतरी फॅशन वीकचा जोडला आहे मी त्यासोबत. तर आता फायनली सगळ्यांनी मिळून मस्त असं इथं रॅम्प वॉक केला आणि आता फायनली ही आले मी म्हणजे माझा पंजाबी लुकमध्ये. तर कसं काय वाटतोय ना हा लुक सांगा कमेंटमध्ये मला नक्कीच. तो खूपच असतं म्हणजे गडबडल्यासारखं होत होतं आता प्रोग्राममध्ये, कारण की भरपूर दिवसांमधून भाग घेतला होता ना, तर यामुळं. तर थोडीफार क्लिप ना मी या फॅशन. तर चला आता फायनली म्हणजे संपूर्ण कार्यक्रम काहीतरी उरकला होता आणि मग नंतर आम्ही लास्टला ना सगळं स्नॅक वगैरे एन्जॉय केलं मस्त असं. तर भरपूर असं होतं ढोकळा, त्याचबरोबर समोसा, पावभाजी सगळं काही ते एन्जॉय करत बसलो. तोपर्यंत आम्हाला इथं रील्स वगैरे आणि फोटोशूट करूच तर ना आम्हाला बस इथंच ठेवून गेली ती. मग आम्हाला काहीतरी आता पाय पाय जावं लागणार होतं घरी. तर निघलो होतं, थोडंच दूर होतं कॅम्पस आपलं काहीतरी क्वार्टरचं, तर मग हळूहळू पाय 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 चालता चालता पण थोडेफार व्हिडिओज घेतले, रील बनवले, ते ऑलरेडी शेअर केलेत मी तुमच्यासोबत, पाहिले नसेल ना ते ते सुद्धा बघून घ्या, आपल्या चॅनलवर असतीलच. तर चलो आता घरी पोहोचल्यानंतर कुठंतरी घाम घाम झाला होता, कारण की उन्हाळ्यात मेकअपचा विषयच नाही आहे. तर इथं काहीतरी हे गिफ्ट भेटलं ना आम्हाला सगळ्यांना लास्टमध्ये, तर त्याचा काहीतरी आनंद मला राहावालाच नाही. घरी आल्याबरोबर पहिल्यांदा गिफ्ट उघडून बघितलं, आता यामध्ये काय आहे, तर ते सुद्धा खूप छान होतं, मस्त असं. तर सगळा कार्यक्रम उरकल्यानंतर आता मी कुठंतरी आता लुक म्हणजे माझा चेंज करणार होते, कारण की भरपूर असं गरमी आहे बापरे. तर चलो आता आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसं काय वाटला ना सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी you.